नसते महाराज, हा तिसरा डोळा आहे. पत्रकारानं जर आपल्या लेखणीतून एखाद्या विषयाला वाचा फुटली तर फोडली तर जाळ आणि धुपट संघच आहे. लाईव्ह कव्हरेज असतं पत्रकार महोदयांचं आणि त्यांचं फार मोठं काम आहे महाराज. आपण पत्रकाराच्या कार्याची तुलना कशासोबतच करू शकत नाही. तुम्हाला असं वाटतंय, पण पत्रकारांना शासकीय पगार नाही ना. तुमच्या आमच्यावर होणाऱ्या अन्यायाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या राष्ट्रातले पत्रकार करतात, म्हणून त्यांचे उपकार आपल्याला कधीच विसरून चालणार नाही. वाजवत आहे.
गजानन महाराज की, गजानन महाराज की. आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
आपल्याला सोनं नाही, चांदी नाही, कुठं जाणं नाही, कुठं येणं नाही, कोणी बोलणं नाही. आता तुम्हाला सूत्र सांगतो. लहान लेकराचं आणि महिलेचं बळ. लहान लेकराचं बळ असतं रडण्यात. आणि भाऊ कशात असतं लहान लेकराचं बळ?
रडण्यात.
तुम्ही माझ्याकडे पाहता. लहान लेकराचं बळ असतं रडण्यात आणि बाईचं बळ असतं रुसण्यात. स्त्रीचं बळ असतं रुसण्यात. लहान लेकराला जर त्याची कार्यसिद्धी करायची तर ते रडत नाही. शहरातलं पाहिजे भाऊ. असं भरभर मारतं माणसाला. दोन थोबाड्यात मारून जातो. गावाकडचं पाहिजे निब्बर. व मो मो व मो अंगाला भाषा बरं ते पोरायचं असं आहे, शहरातले पोरं पाहतो रडायला लागले की ते गपचीप राहत नाही लवकर. शहरातली मायला आणला दी अशी आणला ती कळते तुम्हाला, एकदम स्टँडर्ड बोलणारे. शहरातले लोक नको त्या ठिकाणी नको. हरी बोधून.